नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आमच्या kokani blogging channel. मित्र, आज बघत असाल माझ्या घरात पुराचे पूर म्हणजे पाण्याने भरलेलं आहे, पाण्याचा पूर आलेला आहे. काय समजलेलं आहे समजतच नाही, कारण पूर अचानकच एकदम रात्रीमध्येच पुरं घर माझं झोपा एवढं पाणी भरलेलं आहे. मला आता काय सुद्धा समजत नाही. तुम्ही पहा किती काय काय नुकसान झालेलं आहे कालपासून पाण्यामुळे.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळनाच काही. देवा कुठं शोधू तुला मला सांग ना, प्रेम केलं एवढाच माझा रे गुन्हा. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्यावरी. ए आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.
कधी कुठे स्वप्न विरले, प्रेम हरले. का कधी कुठे स्वप्न विरले, प्रेम हरले. स्वप्न माझे आज नव्याने फुलले, अर्थ सारे स्पर्शाने उलगडले.
आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. हे देव काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्यावरी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आमच्या kokani blogging channel. तर मित्रांनो बघत असाल इथं पूर आलेला आहे आणि माझ्या घरात पण सगळीकडे पाणी गेलेलं आहे.
का रे तडफड ही ह्या काळजामधी, घुसमट तुझी रे होते का कधी मानसा.